स्वाभिमानी यात्रा कर्जतमध्ये काढली गेली आहे. ती स्वाभिमानी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मिळून काढलेली आहे. उद्या कर्जतमध्ये कर्जत तालुक्याचे जे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे त्या यात्रेमध्ये सहभाग घेत होते, उद्या समाप्ती आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये इथं जामखेडमध्ये विजूभाऊ असतील आणि सर्वच आमचे जे पदाधिकारी जुने आणि नवे सगळे एकत्रित मिळून जामखेडमध्ये तशाच प्रकारे स्वाभिमान यात्रा काढली जाणार आहे. प्रेरणा यात्रा झालीच आहे. अशा अनेक यात्रेच्या मदतीने लोकांशी संवाद साधून, लोकांना भेटून जी काही कामं आपण केलेली आहेत, महाराष्ट्रामध्ये आत्ता असणारी परिस्थिती, या सर्व विषयांवर तिथं खूप चांगली चर्चा ही होत असते. आणि यात्रा काढत असताना विचाराची ती यात्रा आहे, ज्याच्यामध्ये तिथं जो ग्रामदैवत असेल तिथं स्वच्छता केली जाते, त्याच्याचबरोबर आपण तिथे वृक्षारोपण केलं जातं आणि मग तिथं काही प्रमाणात चर्चा तिथं असणाऱ्या सर्व नागरिकांबरोबर केली जाते. अतिशय सुंदर असा विचार तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांनी मांडलेला आहे. आता विषय एवढाच आहे की एक आपुलकी जी अनेक वर्षांपासून त्यांच्या आणि साहेबांमध्ये आहे तिथं आहेच. दादा आमच्या पक्षाचे मोठे नेते होतेच, मधल्या काळामध्ये त्यांनी जो निर्णय घेतला तो त्यांचा आहेच. शेवटी नातं कुठलंही असलं तरी ते राहत असतं, त्याच्यात थोडं पुढं मागे झालं तरी पूर्वीच्या आठवणी या असतात. आता याच्यात बोलत असताना भावनिक दादा झाले असावेत आणि त्यातून ते बोलले असावेत. शेवटी पक्ष म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढत आहोत, कार्यकर्ते लढत आहेत आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा त्यांचा पक्ष तिथे लढत आहेत. आम्ही तर संघर्ष करतच आहोत, पण दादांचा संघर्ष होत असताना ते अंतर्गत पण तिथं संघर्ष करत असताना आपल्याला कुठेतरी बघायला मिळतंय महायुतीमध्ये. पण आम्ही महाविकास आघाडी म्हणून तिथं लोकांच्या हिताचे प्रश्न आणि महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी लढत आहोत आणि विजय नक्कीच हा महाविकास आघाडीचा येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये होईल असा आम्हाला विश्वास.